महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अकोला शहरातील मराठी प्राथमिक शाळेतील एका कर्मचाऱ्यानं तब्बल दहा चिमुकल्या विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उजेडात आली आहे. या प्रकरणी जिल्हा आणि महिला बालविकास अधिकारी कार्यालयाअंतर्गत चाइल्ड हेल्पलाईनच्या महिला समन्वयकानं दिलेल्या तक्रारीवरून खदान पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. हेमंत चांदेकर असं अटक केलेल्या आरोपी कर्मचाऱ्याचं नाव आहे. शाळेतील काही महिला शिक्षिका प्रशिक्षणासाठी पाच मार्चपासून बाहेरगावी गेल्या होत्या. शाळेचं कामकाज सांभाळण्याची जबाबदारी असलेल्या आरोपीनं या परिस्थितीचा गैरफायदा घेत इयत्ता चौथी ते सातवी शिक्षण घेणाऱ्या दहा विद्यार्थिनींशी शारीरिक लगट केली. शिक्षिका प्रशिक्षण आटोपून परत आल्यानंतर काही विद्यार्थिनींनी हा प्रकार त्यांना सांगताच शिक्षिकांच्या पायाखालची वाळू सरकली. कर्मचाऱ्यानं गैरकृत्य केल्याचं समोर आल्यानंतर शिक्षण संस्था चालकांनी आरोपीला आठ मार्चपासून शाळेत न येण्याचा आदेश दिला. या प्रकाराची माहिती शाळेच्या संचालिका पल्लवी कुलकर्णी यांनी चाइल्ड हेल्पलाईनला कळवली. त्यानंतर या आरोपीच्या विरोधात चाइल्ड हेल्पलाईन तसेच जिल्हा आणि महिला बालविकास अधिकारी कार्यालयाच्या समन्वयक हर्षाली गजभिये यांनी तीस मार्च रोजी तक्रार दिली. प्राप्त तक्रारीवरून खदान पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, आठ, नऊ एफ एम, पॉक्सोचे कलम दहा तसेच बालन्याय अधिनियम दोन हजार पंचवीसच्या कलम पंच्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.